हरिओम. रामरक्षेला तयार. रामरक्षा स्तोत्रम. ओम श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षा स्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीताशक्तिः, श्रीमद् हनुमान कीलकम्. श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः. अथ ध्यानं. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिललोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सीतूर्णधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दिता स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशकटी पातु सक्थिनी हनुमत्प्रभु ऊरू रघूतमः पातु रक्षः कुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः. रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योमश्चारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगज्जेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे तस्य करस्था सर्वसिद्धयः. वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याताद्य सर्वत्र लभते जयमङ्गलम्. आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षा इमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः. कल्पवृक्षाणां वीरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् सनप्रभु. तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तमौ. आत्तसज्जधनुषा विशस्पृशा वक्षया शुगनसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छता. सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्था पुरुषः कौसल्ये उत्तमः. वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः. जानकी वल्लभ श्रीमान् अप्रमेय पराक्रमः. इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः. रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः. रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम. श्रीरामचन्द्रचरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्रचरणौ शरणं प्रपद्ये.
माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालुः। नान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथ कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्। आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। वर्जनं भवबीजानां अर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं। रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे। रामेणाभिहता निशाचरचमु रामाय तस्मै नमः। रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्। रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं। श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु। शुभं भवतु शुभम. हरिओम. भगवद्गीतेकडे वळूया. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम. एकतीसावा श्लोक आहे आता. अनादित्वान् निर्गुणत्वात् परमामय अमव्ययः शरीरस्थोपि कौन्तेय न करोति न लिप्यते. भगवंत आत्मा परमात्म्याचंच वर्णन अजून करतायत. त्यांचं की हा आत्मा जो आहे परमात्मा हा अविनाशी आहे, कारण शक्तिरूप आहे, शक्तीचा कधी नाश होत नाही. तो अनादी आहे, कारण कधी तो होताच पहिल्यापासून, केव्हा सुरू झाला असं सांगताच येणार नाही, म्हणून तो अनादी आहे. आणि निर्गुण आहे, ती शक्ती आहे, शक्तीला काही गुण नसतात.
तो शरीरात राहतो आत्म्याच्या रूपाने, कारण आत्मा परमात्म्याचा एक अंश आहे, म्हणून अंश रूपाने तो प्रत्येक शरीरामध्ये तो राहत असतो. पण तो काही करत नाही. आपण मगाशीच पाहिलं आधीच्या श्लोकांमध्ये की आत्मा नुसता काही करणार नाही, तो जेव्हा प्रकृतीशी जोडला जातो तेव्हा प्रकृती कार्य करायला लागते. म्हणजे आत्म्याच्या उपस्थितीमध्ये प्रकृती सगळे कर्म करते, पण आत्मा काही करत नाही. म्हणून म्हणते आत्ता तो काही स्वतः काही करत नाहीये, पण त्याची उपस्थिती कारणीभूत असते. पण त्यामुळे मग तो कुठे लिप्तही होत नाही, कारण सगळी कर्म शरीराने केली जातात, मग शरीर त्याची फळं पण भोगतो. आत्मा अलिप्तच असतो. आत्म्यामुळे प्रकृतीच्या माध्यमातून कर्म होतात हे खरं आहे, पण तो स्वतः काही करत नाही. आत्म्याने काही केलं असं होत नाही, पण ती प्रकृती करते आत्म्याच्या उपस्थितीमध्ये. हा महत्त्वाचा फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. हे खरं ज्ञान आहे. आणि त्याला मी काल पेट्रोल आणि चारचाकीचं उदाहरण दिलं होतं की पेट्रोल काही करत नाही, चारचाकी पण काही करत नाही. चारचाकी म्हणजे प्रकृती आणि आत्मा म्हणजे पेट्रोल. नुसतं पेट्रोलने काहीच होणार नाही, नुसतं चारचाकीने काही होणार नाही. म्हणजे पेट्रोल गाडीत टाकलं जातं तेव्हा गाडी चालायला लागते. चालण्याचं काम गाडी करते, पेट्रोल नाही करत काही. पेट्रोल काहीच करत नाही, पण पेट्रोलच्या उपस्थितीमुळे ते सगळं घडतं. हा या ठिकाणी महत्त्वाचा फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. पुढे बत्तीसावा श्लोक आहे. यथा सर्वगतम सौक्ष्म्यात आकाशम नोपलिप्यते सर्वत्रावस्थितो देहे तथात्मा नोपलिप्यते. या ठिकाणी भगवंत उदाहरण देत आहेत, उपमा, की आकाश आहे, आकाश आपण पाहतो, सगळे व्यापलेलं आहे. म्हणजे आकाश म्हणजे ज्याला स्पेस म्हणतो अशा अर्थाने बरं का, मोकळी जागा सगळीकडे ब्रह्मांडात सगळीकडे आहे, पण ते सूक्ष्म आहे आणि आकाश दिसत नाही आणि त्यामुळे ते कुठे लिप्त होत नाही. आता आकाश बघा, जे आता उदाहरण देतो बघा, एखादं घट आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये पण पोकळी येते, म्हणजे आकाश आहे, बाहेर पण आकाश आहे. दुसरं कुठलं घेतली वस्तू, त्यात काय आकाश आहे, सगळीकडे आहे, पण आकाश कुठे लिप्त झालेलं नाही आहे. सगळीकडचं आकाश एकच आहे, पण ते प्रत्येक ठिकाणी निराळं दिसतं. की छोट्या भांड्यातलं आकाशात छोटं दिसतं, मोठ्या भांड्यातलं आकार आकाश मोठं दिसतं, पण कुठे जोडलेलं नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून ते म्हणतात की त्याचप्रमाणे देहामध्ये सर्वत्र व्यापून आहे आत्मा. देहातल्या प्रत्येक कणाकणामध्ये आत्मशक्ती आहे, कारण प्रत्येक कण किंवा प्रत्येक पेशी म्हणू आपण, ती जिवंत आहे, ती कार्य करते. कुठली शक्ती आहे तिला काम करायला? तीच आत्माशक्ती आहे. प्रत्येक पेशी काम करते म्हणून सर्व देहात व्यापलेला आहे, पण तो देहाच्या गुणाने लिप्त होत नाही. काय करायचं ते देह करतो आणि भोगायचं ते देह भोगतो, आत्म्याला काही करावं लागत नाही. असं आत्म्याचं वर्णन या दोन श्लोकात केलेलं आहे. ठीक आहे, आपण थांबूया आता. बाकीचे दोन श्लोक उद्या बघू. हरि ओम.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी. हरिओम हरिओम.
हरिओम गुरुजी.
हरि
हरिओम हरिओम.
लेट जातो काय?
हरिओम गुरुजी.